सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे नेते व माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकी स्वाराला उडवले. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसऱ्या जखमी तरुणाचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते व माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. आमदार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकीला उडवले असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दुचाकीला उडवले व दोन जण ठार झाले. दहिवडीजवळील बिदाल शेरेवाडी या भागात हा अपघात झालाय. आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील एका गाडीने दुचाकीला धडक दिली आणि यात एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला होता. जखमी झालेल्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झालाय. हा अपघात इतका भीषण होता की आमदाराच्या ताफ्यातील गाडीचे मोठे नुकसान झाले तर धडक दिलेल्या दुचाकीचा चक्काचुरडा झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.